राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची तोफ म्हणजे Jitendra Awhad आणि जितेंद्र आव्हाड आता माझ्यासोबत आहेत. इथे वैशाली दरेकर यांचा फॉर्म भरायला आलेले आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारचं हे राजकारण आहे, या राजकारणाला कशा प्रकारचं पाहत आहे?
राजकारण अत्यंत घाणेरड्या लेवलला गेलेलं आहे. इतकं घाणेरडं राजकारण, मी 35 वर्ष आहे आता राजकारणात, पण असं घाणेरडं राजकारण आम्ही बघितलं नव्हतं. इतकी नीच पातळी भाषेची आम्ही बघितली नव्हती.
एकीकडे संविधानाचा जो मुद्दा होता की संविधान बदलून टाकू, त्यानंतर आता मोदी सरकार आणि त्याचे घटक पक्ष जे जे आहेत त्यांच्यासोबत ते आता सांगतायत की आम्ही संविधान बदलणारच नाही, आम्ही अशी भाषाच केली नाही. तर 108 वेळा काँग्रेसनेच बदली केली आहे. नेमकं काय गणित आहे?
108 वेळा असते ती अमेंडमेंट असते. जसं 74th amendment आली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना सगळे अधिकार देण्यात आले. ह्यांची इच्छा होती संविधान बदलण्याची आणि यांची इच्छा आज नाही आहे. जेव्हा संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी सुपूर्द केलं तेव्हा RSSनी सांगितलेलं हे संविधानच आम्हाला मान्य नाही. त्यांचं संविधान मनुस्मृती आहे, ते आजही म्हणतात. त्यांचा जो कोर ग्रुप आहे तो 1993 पर्यंत तर झेंडा लावत नव्हते स्वतःच्या कार्यालयावर, कारण का 3 रंगाचा 3 आकडा म्हणजे अशुभ आहे असं त्यांचं म्हणणं होतं. याच्यावरती काय उत्तर आहे बोला?
बरोबर. आज ज्या प्रकारे राजकारण चालू आहे, शरद पवारांवर टीका होते वगैरे, तर हे काय आत्माबित्माचं काय प्रकार आहे?
काय म्हणजे काय बोलताय तुम्ही? भटकती आत्मा जी आम्ही मानत नाही. एखादा माणूस मृत्युमुखी पडल्यानंतर आत्म्याच्या गोष्टी सुरू होतात. म्हणजे तुम्हाला शरद पवारांचं मृत शरीर बघायचंय का? ही तुमची इच्छा असेल तर बोला ना. कारण का शरद पवार जोपर्यंत मरत नाहीत तोपर्यंत आपल्याला महाराष्ट्र मिळत नाही, ही एक त्यांच्या मनात आहेच. पहिले अजित पवार बोलतात, त्याच्यानंतर मोदी साहेब येऊन बोलतात. ही भाषा शोभत नाही महाराष्ट्रामध्ये. मराठी माणसाला कुठल्याही पक्षाचा असो, एखाद्या नेत्याच्या मृत्यूबद्दल बोलणं हे मराठी माणसाला पटत नाही.
ज्या प्रकारे आपण आता मगाशी मणिपूरच्या घटनेबद्दल बोलला, मणिपूरच्या घटनेबद्दल चर्चा होताना दिसत नाही किंवा त्या प्रचाराचा मुद्दाही नाही आहे.
नाही नाही, असं आहे की तुम्ही जेव्हा मंगळसूत्र मंगळसूत्र करता, त्या मणिपूरच्या रस्त्यावर जाळलेल्या बायकांच्या गळ्यात मंगळसूत्र नव्हतं का? त्यांच्यावर झालेले बलात्कार तेव्हा तुम्हाला मंगळसूत्र दिसलं नाही का? जंतर मंतरवर ज्या कुस्तीगीर आणि बॉक्सर बसल्या होत्या, आरडाओरड करत होत्या की आमचं लैंगिक शोषण करण्याचा प्रयत्न झाला, ते एका तरी बाईशी तुम्ही बोललात का? तेव्हा तुम्हाला मंगळसूत्र दिसलं नाही का?
आव्हाड साहेब, मी तुम्हाला कल्याण मतदारसंघाबद्दल विचारणार आहे, कारण जरी तुमची इच्छा नसली तरी काय सांगाल की कल्याण मतदारसंघामध्ये आज आलेला कशा प्रकारची परिस्थिती?
हे बघा, सगळीकडे एक राग दिसतोय जनतेच्या मनात. हा राग गद्दारी विरुद्ध आहे, कारण का ठाणा हे केंद्रबिंदू आहे गद्दारीचं, आणि तो राग मनात दिसतोय लोकांच्या. लोकांना आवडलेलं नाही जे काही शरद पवारांबरोबर झालं आणि जे काही उद्धव ठाकरेंबरोबर झालं.
त्याच्यामुळे सुप्त
35 वर्षाचा अनुभव आहे, काय सांगाल, काय होऊ शकतं, काय चित्र असेल?
यावेळेस मी तुम्हाला पहिल्यांदा अगदी कॉन्फिडंटली सांगतो की युती आघाडीच्या मागे असेल.
हे होते जितेंद्र आव्हाड आणि त्यांनी सांगितलं की युती ही महाआघाडीच्या विरोधात असेल. एकंदरीत
नाही, नाही, मागे असेल. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये युतीच्या जवळजवळ 30 ते 35 जागा येतील आणि युती ही त्याच्या मागे असेल.
कशा प्रकारचं राजकारण असेल हे त्यांनी सांगितलेलं आहे. यामुळे येत्या भविष्यामध्ये कशा प्रकारचं निर्णय घेतील, निकाल येतील हे आपल्याला पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट दिनेश जाधवसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.